जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि वाजलेत दुपारचे साडेबारा आणि आजचा व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज मित्रांनो चाललो आहे आपण गावी. गावी जायचं कारण म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल आपलं गावचं घर वगैरे जुन्या व्लॉग्समध्ये, नसेल बघितलं तर नक्की बघा. तर गावच्या घराचं मित्रांनो थोडंसं काम काढलेलं आहे. काम म्हणजे ओटी पडवीला लादी आणि थोडंसं बाहेरचं अंगणाचं थोडंसं खळा जो बोलतात आपला, त्याचं काम आहे. तर त्याच्यासाठी आज आम्ही सेजल आणि मी दोघं जणं चाललो आहे. ॲक्च्युअल जायचा प्लॅन नव्हता, अचानक भयानक ठरले. मम्मी पप्पा जाणार होते पण पप्पांना जॉबमुळे जमत नाही, त्यामुळे सेजल आणि मी चाललो आहे. तर असा आजचा मस्त एक ब्लॉग होणार आहे. आणि गाव बोलल्यावर एकदम आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे पहिल्यापासून, कारण गाव म्हणजे एक वेगळीच फिलिंग्स असते. ज्यांना गाव आहे त्यांना माहिती असेल, कारण गावी जायचं बोललं की एकदम म्हणजे आनंद वेगळाच असतो तो. <clears throat> तर चाललो आज आम्ही, रात्रीची ट्रेन आहे, एक पावणे बाराला ठाण्यावरून कोकण कन्याची सुट्टी. तिकीट वगैरे काही नाही, रिझर्वेशन काय केलेलं नाही आहे आणि ट्रेन पण सगळ्या फुल आहेत. अचानक भयानक प्लॅन झाला, त्याच्यामुळे आम्ही आता डायरेक्ट जाणार आहेत, स्टँडिंगने तर स्टँडिंगने. तर सा पावणे बाराची ट्रेन आहे आणि आत्ता आहे मी डोंबिवलीला. तर आत्ता आज सुट्टी नाही मला, आज वर्किंग आहे मी. तर आता मी चाललो इथून भांडूपला आणि सेजल पण संध्याकाळी ऑफिसवरून भांडूपला येईल आणि मग भांडूपवरून आम्ही जेवून वगैरे रात्री ठाण्याला जाऊ. तर आज सुट्टी नाही, ॲक्च्युअल बॉसकडून हाफ डे घेतला आहे, त्यामुळे दहा वाजता लॉग आउट करून आम्ही घरातून निघू जेवून वगैरे आणि मग पावणे बाराची आपली ट्रेन असणार आहे. तर असं पूर्ण आजचं शेड्यूल आहे. आणि शनिवार रविवार आला आहे उद्या, त्यामुळे शनिवारी राहणार आणि रविवारी संध्याकाळी रिटर्न निघणार. तर असं पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. तर आजच्या व्लॉगची पूर्ण तुम्ही पण मजा घ्या आणि आमच्यासोबत तुम्ही पण या आमच्या गावाला. तर आता पटापट मी इथले पॅकिंग करतो, माझी बॅग भरतो आणि आता इथून निघतो आणि तुम्हाला डायरेक्ट आता रात्री भेटतो.
तर आता आलो आहे भांडूप स्टेशनला आणि दुपारी निघालेलो डोंबिवलीवरून, डोंबिवलीवरून आलो आणि भांडूपला आलो. भांडूपला येऊन जेवण वगैरे निघालो आता. आणि कोकण कन्याचं तिकीट काढलं आहे, रिझर्वेशन नाही भेटलं त्यामुळे ट्रॅव्हल तिकीट काढलं आहे नॉर्मलवालं. आणि आता भांडूप स्टेशनला आहे, तर आता इथून ठाण्याला जायचं आहे आणि कोकण कन्याने आपण ratnagiri ला उतरणार आणि नंतर ratnagiri ने आपला पुढचा प्रवास एस टीने होणार आहे. तर चला तर मग आता पटकन इथून ठाण्याला जाऊया. तर आलो आहे ठाण्याला. तर मित्रांनो थोडीशी गडबड झाली. ॲक्च्युअल ट्रेन स्टेटस आम्हाला रनिंग स्टेटस कोकण कन्याचा दाखवत होतं मुलुंडला आणि आमची पण लोकल ट्रेन एक आम्ही सोडली ठाणा गाडी, कारण ती ए सी लागली आणि त्याच्या पाठची खोपोली पकडली, तर ती पण होती मुलुंडलाच. तर आम्ही एकदम घाबरलो की बाबा ट्रेन भेटते की नाही आता, अशी गडबड झाली एकदम. तर नशीब आपलं चांगलं आहे की नाही आले अजून. तर मग उतरलो पटकन आणि धावत आलो, तर अजून नाही आले, पण आता येईल ट्रेन. पावणे बारा झालेत ऑलमोस्ट, आता येईल एक पाच एक मिनिटात. तर मग आता पकडूया आपण ट्रेन. तर थोडंसं धावपळ झाली, दमायला झालं. तर फायनली उतरलोय, सव्वा पाच वाजलेत आणि ratnagiri ला उतरलोय. खूप गर्दी होती त्यामुळे ट्रेनमध्ये काही शूट नाही करता आलं, भरपूर गर्दी होती. आम्ही खाली बसलेलो पूर्ण आणि थोडीफार झोप भेटली आणि आता उतरलोय. आता इथून आपण बाहेर जाऊया मेन रोडला आणि तिथून आपल्याला एस टी पकडायची.
तर फायनली आलोय वरती. तर मित्रांनो, आता तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं असेल, ratnagiri स्टेशन मस्त रिनोव्हेट केलंय. तिथे समोर kokan railway चे शिल्पकार मधु दंडवतेंचा फोटो लावलाय आणि हे मस्त काम केलंय, एकदम चकाचक बनवलंय. मला वाटतं बहुतेक सगळीच रेल्वे स्टेशन्स एकदम रिनोव्हेट केले आहेत, पण ratnagiri त्यातल्या त्यात एकदम मस्त वाटतंय बघायला. ratnagiri कसं जंक्शन आहे. ratnagiri ला आल्यावर आता सध्या असं वाटतं की जसं काय एखाद्या एअरपोर्टला आलोय, अशीच फिलिंग येते. आता आपल्याला जायचंय मेन रोडला. तर आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडतोय आणि मेन रोडला जाऊया आणि मेन रोडवरून आपल्याला कोल्हापूर साईडला जाणारी कोणती तरी गाडी पकडायची आहे, एस टी, जेने आपल्याला दाभोळे म्हणून एक गाव आहे तिथे जायचं आणि तिथून मग दुसरी एस टी किंवा काय ऑटो वगैरे मिळेल ते पकडून पुढे आपल्या गावी सुपोशी, ओझर, salpe तिकडे जायचं. तर आता इथून काय ऑटो वगैरे आम्ही करत नाही, चालत एक पाच मिनिटाचा रोड आहे मेन रोडला जायला, तर चालतच चाललोय. कारण जास्त काय सामान नाही, एकच दिवस राहायचं आहे आजचा, उद्या संध्याकाळी लगेच निघायचं रविवारी. त्यामुळे आमच्या दोघांच्या पाठीवरच्या दोन बॅगा, सॅक आणि हातातली एक बॅग, एवढंच सामान आहे, तर चालत जातोय. तर मित्रांनो, आपल्याला ratnagiri वरून जतला जाणारी म्हणजे सांगलीला जाणारी गाडी भेटली, आपल्या पाठी उभी आहे. आणि आत्ता आपण आलोय पालीला आणि आता इथून आपल्याला दाभोळ्याला जायचं, तर अजून अर्धा तास जाईल आपल्याला दाभोळ्याला जायला. तर मग आता दाभोळ्याला उतरूया, मस्तपैकी नाश्ता वगैरे करूया आणि मग तिथून पुढची गाडी पकडूया. तर ही बघा माझ्या पाठी गाडी एस टीची आहे, जत गाडी. तर परत बसतोय गाडीमध्ये आणि निघतोय. तर फायनली उतरलोय दाभोळ्याला. इकडे सेजल झोप आले भरपूर. आणि इथे अभि भेटलाय, आपल्या काकांचा मुलगा, भाऊ आपला अभि. तर तो पण निघालेला मँगलोर गाडीने, तर तो एक तास आधी उतरलेला ratnagiri ला आणि तो पुढे आला, तर तो इथे येऊन थांबलेला. तर आता आम्हाला भेटलाय, तर आता इथून आम्ही ऑटो किंवा बघू एस टी ऑटो जे काय भेटेल पहिलं त्याने निघू. आता वाजलेत ऑलमोस्ट सात वाजलेत, आता बघूया काय भेटतंय ते.
तर दाभोळ्यातून रिक्षा पकडली आहे. इकडे अभि अभि एक तास पुढे आलेला आणि थांबलेला थोडा वेळ दाभोळ्यात. आणि इकडे सेजल. आता जाऊया, आता इथून पाच किलोमीटरवर आहे घर हार्डली. तर पोचू एक पंधरा मिनिटात घरी पोचू आपण. आता घरी पोचल्यावर भेटतो तुम्हाला. रोडची हवे इकडे पुरी वाट लावून टाकली ratnagiri.
आता काम चालू आहे ना?
होय होय.
चालू आहे आता. होय, इथं आता आलं तर बघितलं, मध्ये मध्ये आहे चांगलं, मध्ये मध्ये चालू आहे काम.
तर मित्रांनो फायनली आलोय घरी. दाभोळ्यातून अभि भेटला आपल्याला आणि आम्ही मग रिक्षा केली आणि रिक्षा करून डायरेक्ट आलो. तर एक सव्वा आठला वगैरे आलो. तर एकदम मस्त वाटतं, एक नंबर वातावरण आहे आणि एकदम खूप थंडी आहे, एकदम जोरात थंडी आहे आणि सगळीकडे धुकं धुकं आहे. तर एकदम मस्त वातावरण आहे. गाव तो गाव शेवटी, तुम्ही मुंबईत किती राहा, किती पैसा कमवा, पण शेवटी गाव तो गावच असतो. तर आलो आहे तर घरात पूर्ण पसार आहे, कारण काम काढलेलं आहे त्यामुळे रेती बिती आहे, सगळं पसार आहे पूर्ण घरामध्ये. तर आता थोड्या वेळाने ते कामगार येतील. तर आता आम्ही थोडंसं साफसफाई करतोय आणि थोडंसं पाणी वगैरे भरायचं आहे आता, कारण पाणी सकाळचंच येतं, नाही तर मग डायरेक्ट विहिरीवरून आणावं लागेल पाणी एकदा गेलं की. तर मग आता अशी सगळी कामं आहेत. तर आता फ्रेश पण व्हायचं आहे, आंघोळ पण करायची आहे, नंतर नाश्ता होईल, जेवण होईल. तर आता हे सगळं चालूच राहणार आहे. तर आजचा हा असा व्लॉग होता गावी येण्याचा. तर आता अजून एक दोन व्लॉग्स येतील गावचे आपले. इथे आता राहणार आहे आपण, आज शनिवार आहे आणि उद्या संध्याकाळी निघणार आहे. तर अजून एक एक दोन व्लॉग मी बनवेन इथले गावचे. तर मग आत्ताच्या व्लॉगपुरतं एवढंच. तर मग भेटू पुन्हा एकदा लवकरच दुसऱ्या एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.